चंपाषष्ठी उत्सवानिमित्त सोमवार दिनांक दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या कालावधीत धाकटी जेजुरी देवस्थान मल्हारनगर चिंचवली येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये घटस्थापना, मल्हारी पोथी वाचन, मल्हारीची वारी मागणे, देवाचे तेलवण, सत्यनारायणाची महापूजा, तळीभंडार, महाप्रसाद, खंडोबाची पालखी तसेच जागरण गोंधळ असे विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शेकीन चिंचवली मल्हारनगर येथील नांदे परिवाराकडून खंडोबा देवाची स्थापना करण्यात आली. गेली पंधरा वर्ष नांदे परिवार भक्तिभावाने खंडोबाची पूजार्चा नित्यनेमाने करीत आहेत. त्याचबरोबर खंडोबा देवाचे भक्तही मोठ्या प्रमाणात या सोहळ्यात सहभागी होत असतात. शनिवारी चंपाषष्ठीच्या निमित्ताने मल्हारनगर ते शेडवली, शेकीन चिंचवली गावात ग्रामस्थांकडून पालखीचे उत्साहात स्वागत करून मनोभावे पूजा करण्यात आली. तसेच रात्री देवाचा जागर गोंधळ करण्यात आला. यावेळी दर्शनासाठी भक्तांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली.
अ, खंडोबाचे चंपाषष्ठी उत्सव वर्ष पंधरावं आहे. या पंधरा वर्षामध्ये बरंच काही आम्ही म्हणजे बदल तर केलेले आहेत देवानी आमच्या कार्यक्रमामध्ये. आणि मंदिर तर आमचं गजबजलेलंच आहे आणि भक्तजन एवढे जमतात की आम्हाला म्हणजे त्यांचाही प्रतिसाद चांगला आहे आणि उत्सव खूप छान रीतीने पार पडतो. देवाचे तेलवण, हळदीचा कार्यक्रम आणि सहा दिवस अभिषेक आणि शेजारती होत असते आणि भरभरून लोक प्रतिसाद करतात. म्हणजे जमाव एवढा होतोय की आम्हाला आनंद होतो त्याचाही आणि भक्तांनी आम्ही आनंद दिला. आम्ही तयार आहोत, म्हणजे त्यांची ज्या ज्या काही ते मनोकामना आहे त्या भगवंत त्यांची पूर्ण करो अशी आमची इच्छा आहे. एवढंच आमचे ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
पंधरा वर्ष इथे येते, म्हणजे जशी या मूर्तीची स्थापना झाली ना तेव्हापासून येते. पण ह्या देवाचा अनुभव इतका भारी आहे ना की इथं जे बी काय तुम्ही मनापासून मागाल ते तुमची इच्छा पूर्णच होणार. आणि या नांदे परिवार इथला इतका चांगला आहे ना की ते म्हणजे असं म्हणजे मी पुण्याला राहते, माझं आणि त्यांचं एवढं काही नातं गोतं पण नाही, काय पण नाही, पण ते इतकं म्हणजे घरच्यासारखं अगदी मुलीसारखं बहिणीसारखं वागवतात. आणि बाकीचे पण इथली सेवेकरी जे आहेत <laughs> पोरं वगैरे ते पण म्हणजे असं परक्याची किंवा याची अशी जाणीव होऊन देत नाही. म्हणजे अगदी मला इथं आलं ना की मी दरवर्षी येतेच, म्हणजे एखादं वर्ष माझं चुकतं वगैरे, पण मी इथं आले ना की मला माझ्या जसं माहेरामध्ये येऊन अनुभव होतो सेम मला असा इथं अनुभव होतो की मी म्हणजे असं दुसऱ्या ठिकाणी मी माझ्या माहेरीच आले, माझ्या घरीच आले असा मला अनुभव होतो.
नमस्कार, मी संजय मामुनकर, <clears throat> राहणार मोगलवाडी, खोपोली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडोबा हे जागृत देवस्थान आपल्याला माहितीच आहे की जेजुरीला आहे आणि ते अखंड महाराष्ट्राचे दैवत आहे. आणि असं हे दैवत आपल्या खोपोली शहरामध्ये चिंचवली शेखीन मल्हारनगर येथे स्वतःहून स्वयंभू स्थानाने स्थापन झालेले आहे आणि गेली सतरा वर्ष आम्ही त्याची सेवा करतोय. आणि ही सेवा करत असताना आम आम्हाला असे अद्भुत असे काही चमत्कार म्हणा किंवा अशी अनुभूती आली की न होणारे काही गोष्ट ती सहजपणे शक्य झाली, ती केवळ फक्त त्याच्या आशीर्वादाने आणि चवाने. आणि हा जो काही उत्सव आम्ही साजरा केला जातो धार्मिक पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने, तो केवळ त्याच्या आशीर्वादानेच केला जातो, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. त्यामुळे मी सगळ्यांना असं आपल्या खोपोली शहरातील आणि खालापूर तालुक्यातील आपल्या सर्व भक्तांना की भक्तजनांना असं विनंती करू शकतो की आपलं हे जागृत देवस्थान आहे आणि तुम्ही नक्कीच तिथे येऊन त्याची सेवा करा, त्याचे आशीर्वाद घ्या, आपले मनोगत त्याला हक्काने सांगा, कारण ते आपले आपलं आपलं महाराष्ट्राचं आपलं स्वतःचं कुलदैवत आहे आणि आपल्या कुलदेवाला हाक मारणं आपलं कर्तव्य आहे आणि नक्कीच तो आपल्या हाकेला उभा राहील याची मी तुम्हाला अनुभूती देतो.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.